सद्गुरु महाराज की जय. भारत माता की जय. भारत माता की जय. भारत माता की जय. आज अ, स्वातंत्र्य सेनानी गंगाप्रसाद अग्रवाल शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था वसमत, वसमतकर या नावानं मी या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये फिरतोय आणि फिरत असताना अनेक I T आयमध्ये मार्गदर्शन करत असताना वसमतमध्ये येण्यासाठी माझी एक तळमळ होती. पत्रकार साहेब सांगितले की महाराज, थोडे एक पंधरा वीस दिवस अडचण आहे आमच्या गावामध्ये,
हो.
पडघम वाजलेत वाजालेत आणि हे सर्व झाल्यानंतर आपण I T आयमध्ये जाऊया. तर हे सर्व झाल्यानंतर आम्ही I T आयमध्ये आलो आणि या I T आयचे प्राचार्य कोंडावार साहेब हे नांदेड जिल्ह्यातले देगलूर तालुक्यातले आहेत.